सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. फलटणचे रहिवासी तथा समर्थ मिठाई केंद्राचे माधवराव मोरे यांचे वयाच्या 95व्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. आज दिनांक 13 रोजी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. सातारा जिल्ह्यात कार्तिकी एकादशी धार्मिक वातावरणात साजरी. भाविकांनी घेतले विठ्ठल रुक्माईचे दर्शन. साखर टप्प्यातील मतदान ठरणार निर्णायक. कराड उत्तरमधून बाळासाहेब पाटील, सातारमधून आमदार शिवेंद्रराजे भोसले, वाईमधून मकरंद पाटील तर पाटण विधानसभा मतदारसंघातून शंभूराज देसाई हे आपापल्या मतदारसंघात साखर कारखानदारीशी संबंधित उमेदवार. या सर्व मतदारसंघामध्ये चुरस वाढली. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात दीपक चव्हाण आमदार व्हावेत ही अजित पवारांचीच इच्छा होती. त्यामुळेच त्यांनी फोनद्वारे महाराष्ट्रातील पहिली उमेदवारी दीपक चव्हाणांचीच जाहीर केली होती, असे विधान फलटण पंचायत समितीचे माजी सभापती श्रीमंत शिवजीत राजे नाईक निंबाळकर यांनी केले. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार दीपक चव्हाण यांच्या प्रचारार्थ साखरवाडी, तालुका फलटण येथे आयोजित जाहीर सभेत श्रीमंत विश्वजित राजे बोलत होते. 256 वाई विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने महाबळेश्वर येथे विधानसभा निवडणुकीच्या मतदान जनजागृतीसाठी सायकल व बाईक रॅली काढण्यात आली. प्रशासनामार्फत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी व लोकांमध्ये लोकशाहीचे महत्त्व वाढवण्यासाठी स्वीप अंतर्गत या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार सचिन सुधाकर पाटील यांच्या घड्याळ या चिन्हाच्या सोबत बांधकाम कामगार ठामपणे राहतील, असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस जयकुमार शिंदे यांनी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सचिन सुधाकर पाटील यांच्या प्रचारार्थ भाजप जिल्हा सरचिटणीस जयकुमार शिंदे दौरा करीत आहेत, त्यावेळी ते बोलत होते.
सातारा नगरपालिकेच्या वतीने सातारा शहरातील स्वच्छतेसाठी अनेक उपक्रम राबवले जातात. दरम्यान सातारा शहर कचरामुक्त करण्यावर भर दिला असतानाच आता शहरातील रस्त्याची यांत्रिक पद्धतीने स्वच्छता केली जाणार आहे. सातारा नगरपालिकेच्या ताफ्यात नुकतेच नवीन स्वीपिंग वाहन दाखल झाले असून रविवारी पोवईनाका परिसरातील रस्त्यांची या वाहनाद्वारे स्वच्छता करण्यात आली. माझी लाडकी बहीण योजनेला विरोध करणाऱ्या माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांना निवडणुकीत धडा शिकवा, असे प्रतिपादन भाजपच्या महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा आमदार चित्रा वाघ यांनी केले. त्या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉ. अतुल भोसले यांच्या प्रचार सभेदरम्यान बोलत होत्या. 15 वर्षांपासून माण खटावचे प्रतिनिधित्व करणाऱ्या आमदार जयकुमार गोरे यांनी स्वतःला जलनायक अशी स्वतःच पदवी बहाल केली आहे. या स्वयंघोषित जलनायकाला आजवर म्हसवड शहराचा पाणी प्रश्न सोडवता आलेला नाही, अशी टीका महाविकास आघाडीचे माण खटावचे उमेदवार प्रभाकर घारगे यांनी केली. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रवादीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांची ताकद वाढली असून माजी आमदार शालिनीताई पाटील यांनी त्यांना जाहीर पाठिंबा दिल्याचे घोषित केले आहे. जरंडेश्वर कारखाना परिसरातील सर्व मतदार हे शशिकांत शिंदे यांच्या पाठीशी राहतील, असं माजी आमदार शालिनीताई पाटील यांनी जाहीर केलं. शशिकांत शिंदे यांच्या विरोधात महेश शिंदे हे निवडणूक लढवत आहेत. जंगली हिंस्त्र प्राण्याच्या नखाची तस्करी करण्यासाठी आलेल्या एकाला पोलिसांनी ताब्यात घेत अटक केली, तर त्याचा साथीदार पोलिसांना गुंगारा देत पसार झाला आहे. कराड शहरातील शनिवार पेठेत सागर लॉजनजीक असलेल्या तीन मजली इमारतीच्या टेरेसवर रविवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास छापा टाकून पोलिसांनी ही कारवाई केली. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांना सातारा शहरातून मोठे मताधिक्य देण्याचा सातारकरांचा निर्धार. सातारा जावलीतील जनतेच्या आशीर्वादामुळे माझा विजय निश्चित, आमदार शिवेंद्रराजे भोसलेंचे प्रतिपादन.
कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रीय काँग्रेस व महाविकास आघाडी मित्रपक्षाचे उमेदवार माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना संतभूमी संरक्षक संघर्ष समितीने जाहीर पाठिंबा दिला आहे. श्री क्षेत्र देहू येथील तपोभूमीतील या समितीचे संस्थापक तुकोबा भक्त मधुसूदन पाटील व त्यांच्या शिष्टमंडळाने आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या निवासस्थानी भेट देऊन आपला जाहीर पाठिंबा जाहीर केला आहे. ओगलेवाडी, तालुका कराड येथील घरफोडीचा गंभीर गुन्हा उघड करून पोलिसांनी चोरीस गेलेल्या मुद्देमालापैकी सोन्याचे दागिने व चांदीचे दागिने, रोख रक्कम असा मुद्देमाल हस्तगत करत कराड शहर पोलिसांनी एका सराईत गुन्हेगारास व त्याच्या साथीदारास अटक केली आहे. 24 तासात कराड शहर पोलिसांनी ही दमदार कामगिरी केली आहे. कराड तालुक्यातील तारुख हद्दीतील नागझरी नावाच्या शिवारात विहिरीत बिबट्या मृत अवस्थेत आढळला. कोरेगाव तालुक्यातील रंदुलाबाद येथे डेंग्यू सदृश आजाराने 17 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. डेंग्यू सदृश साथ आटोक्यात आणण्यासाठी आरोग्य विभागाने उपाययोजना करावी, ग्रामस्थांनी केली मागणी. सातारा जिल्ह्यातील दुर्दैवी घटना. घरगुती गॅस सिलेंडरच्या स्फोटात 13 वर्षाच्या मुलाचा जागीच मृत्यू. ही दुर्दैवी घटना आज मंगळवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील उंडाळे गावात घडली. मृत मुलगा हा आईस्क्रीम विक्रेत्याचा असून हे कुटुंब मूळचे उत्तर प्रदेशातील आहे. अनिकेत श्री गोविंद सिंग असे मृत मुलाचे नाव. मूळचे उत्तर प्रदेशातील असलेले हे कुटुंब व्यवसायाच्या निमित्ताने उंडाळे गावात वास्तव्यास आहे. स्फोटाच्या घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. कराड शहरात यापूर्वी घरगुती गॅस सिलेंडर स्फोटाच्या दोन भीषण घटना घडल्या होत्या. आता सिलेंडर स्फोटाची ही तिसरी घटना घडली असून पोलीस अधिकचा तपास करत आहेत.